हनुमान चालीसा प्रतिष्ठानच्या वतीने साई उद्योग नगरीमध्ये ब्लड कॅम्प आयोजित केला होता, काय सांगाल त्याबद्दल?
हनुमान चालीसा प्रतिष्ठानची ओपनिंग मागच्या महिन्यामध्ये झालेली आहे आणि या हनुमान चालीसा प्रतिष्ठानचा एक मेन उद्देश आहे फक्त याच्यामध्ये हिंदू धर्माची जनजागृती नाही, तर जे लोक हॉस्पिटल लाईनमध्ये असतील किंवा शैक्षणिक क्षेत्रामध्ये खूप परेशान लोक येतात, त्या लोकांना हनुमान चालीसा प्रतिष्ठानच्या माध्यमातून मदत करण्याचा त्यांचा उपक्रम आहे. आणि आजचा जो ब्लड डोनेशन कॅम्प पण लावला आहे त्या हनुमान चालीसा प्रतिष्ठानच्या निमित्तानं त्यांच्याच पदाधिकाऱ्यांनी, गाडेकर साहेब आहेत, त्यांचा वाढदिवस आहे आज, आणि पवार साहेब म्हणून आहेत, त्यांचा पण वाढदिवस आहे. त्या दोघांच्या वाढदिवसानिमित्त यांना ब्लड डोनेशन कॅम्पचं आयोजन करायचं होतं. आणि आश्रमामध्ये पण आज काही फळ वाटप, पुस्तक वाटप असे बरेच प्रोग्राम यांनी आज राबवले. आणि या कॅम्पचा मेन उद्देश असा आहे की जे गोरगरीब मुलं आहेत किंवा MIDCतले काही कर्मचारी असतील, यांना कधी कोणत्याही वेळी जर हॉस्पिटलमध्ये रक्ताचं म्हणजे कमतरता जर भासली किंवा तुटवडा जर भासला, यांना आमच्या ब्लडच्या माध्यमातून, ब्लड बँकच्या माध्यमातून यांना फ्री मोफत ब्लड दिलं जाईल. आणि त्याचबरोबर नवतरुण भारत फाउंडेशनचे आमचे काका जे गाडेकर साहेब हे पण त्याचे उपाध्यक्ष आहेत, त्यांच्या माध्यमातून आम्ही ग्रामीण भागातून जे काही लोक छत्रपती संभाजीनगरमध्ये येतात त्यांना अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी आणि जे काही इतर जास्त आजार असतील त्याचे ऑपरेशन क्रिटिकल आहे, त्यांच्याकडे पैसे नाही आहेत, अशा लोकांसाठी हनुमान चालीसा प्रतिष्ठान आणि नवतरुण भारत फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही त्यांचा मोफत इलाज करून देतो.
आज तुम्ही ब्लड कॅम्प आयोजित केला, याच्यापूर्वी सामाजिक संघटनेच्या वतीने काय काय तुमचे उपक्रम आहेत?
आमच्या सामाजिक संघटनेच्या वतीनं सामाजिक उपक्रम आम्ही याच्या अगोदर खूप केले. ज्या मुलांना शैक्षणिक क्षेत्रामध्ये गरज पडते किंवा माझे छत्रपती संभाजीनगरमध्ये कोचिंग क्लास आहे, मी मागच्या 1.5 वर्षापासून पोलीस भरती 1 रुपया फीस घेत नाही, मुलांना फ्रीमध्ये मोफत शिक्षण देतो. आणि जे लोक शहीद झालेले आहेत त्यांना आपण आपल्याकडे राहायची पण व्यवस्था फ्रीमध्ये.
आज काही टार्गेट ठरले का की इतके बॉटल रक्त, किती बॉटल रक्त?
एक आमचं आज एक 50 बॅगचं टार्गेट आहे, पण आता किती टार्गेट कंप्लीट होतं बघूया.
आगामी काळामध्ये अशा सामाजिक उपक्रम हाती घेतले
इथून पुढं आमचा जन्मच छत्रपती शिवरायांच्या महाराष्ट्रात झाला. आमचे उपक्रम घेणं आणि लोकांपर्यंत पोहोचवणं आणि लोकांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करणं हेच आमच्या हनुमान चालीसा प्रतिष्ठानचं आणि नवतरुण भारत फाउंडेशनचं काम आहे.
या निमित्ताने तुम्ही रक्तदात्यांना काय आव्हान कराल?
रक्तदात्यांना मी एवढंच आवाहन करेन की काही लोक घाबरतात की ब्लड डोनेशन करावं का नाही करावं. आपण ज्यावेळेस ब्लड डोनेट करतो आपल्या शरीरामध्ये ब्लड सर्क्युलेशनची कॅपॅसिटी वाढते आणि ब्लड डोनेट केल्याच्या नंतर याचा अर्थ असा होत नाही की आपल्या शरीरातला ब्लड संपणार आहे. नंतर 8-10 घंट्यानंतरच आपलं लगेच सर्क्युलेशन चालू होतं आणि ब्लड डोनेट केल्यामुळं आपल्या शरीरात रक्त तर संपणार नाही आहे, पण आपल्या रक्तदात्यामुळं एखाद्या रुग्णाचा जीव वाचू शकतो. आणि एका जसं सीमेवर जवान हे लोकांचा जीव वाचवतात, ते तिकडं युद्ध करतात, तसं आपणही आपल्या भागामध्ये युद्ध करू शकतो. कारण आपण जर रक्तदान केलं तर आपल्यामुळं 2-3 रुग्णांचा जीव वाचू शकतो आणि याच्यापेक्षा मला वाटत नाही की कोणतं मोठं काम असेल.
चालेल. आपलं नाव सांग.
गोविंद पाटील. सर्वप्रथम मी सांगाल की हनुमान चालीसा प्रतिष्ठानचे जे पदाधिकारी आहेत यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा, जेणेकरून यांच्या आज वाढदिवसामुळं आणि यांच्या हनुमान चालीसा प्रतिष्ठानमध्ये यांचं जे योगदान लाभलेलं आहे त्या योगदानामुळं आज 50 बॅग म्हणजे आज 100 लोकांच्या रुग्णांचे जीव वाचवण्याचं काम यांच्या वाढदिवसाच्या माध्यमातून आम्ही आज करतोय. यांना खूप खूप शुभेच्छा. यांचे असेच उपक्रम इथून पुढे चालू राहावेत. आणि मी या समाजातल्या यंग जनरेशनला मी आवाहन करतो की तुम्ही रक्तदान करा, कारण तुमच्या रक्तदान केल्यानं तुम्हाला एक दिवस थोडाफार नॉर्मल त्रास होऊ शकतो किंवा होणारही नाही, पण तुमच्या एका दिवसाच्या रक्तदानामुळं तुम्ही कुठल्याही एखाद्या रुग्णाचा जीव वाचू शकतात. आणि अन्नदान आणि रक्तदान हे खूप श्रेष्ठ कार्य आहे. मी सर्व माझ्या तरुण मंडळींना आणि माझ्या मित्रकंपनींना आवाहन करतो की तुमच्या माध्यमातून जेवढे ब्लड डोनेशन कॅम्प तुम्हाला करता येतील तेवढे करा. कारण मागच्या आठवड्यामध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये घाटी रुग्णालयामध्ये एवढं मोठी blood donation blood camp blood bank असल्यामुळे सुद्धा तिथं कुठलंही ब्लड अवेलेबल नव्हतं. घाटीमधून आम्हाला आमच्या सोशल वर्कर जेवढे काही मुलं आहेत त्यांना फोन येत होते की आम्हाला ब्लडची कॅम्प बॅग लागते, पण बॅग कुठल्याच ब्लड बँकमध्ये अवेलेबल नव्हती. म्हणून काही रुग्णांना त्यांचा स्वतःला जीव द्यावा लागला. खूप लाजिरवाणी गोष्ट आहे की युद्ध में निमंत्रण भेजा नहीं करते, जिसका जमीर जिंदा वो आता है. अशीच ही अवस्था आहे की आपल्यामुळे जर एखादा जीव वाचत असेल तर आपण तो तेवढं तरी आपलं काम आहे. या जमिनीवर आपल्याला देवाने एवढा जन्म दिलाय तर आपलं पण काहीतरी देणं लागतं. तर मग कमीत कमी रक्तदान करून तरी एखादा जीव वाचवण्याचं काम करा.
मध्ये रक्तदान शिबिर आयोजित केलं होतं, या पाठीमागची भूमिका काय आणि ही संकल्पना तुम्हाला कशी सुचली?
आम्ही अगोदर फाउंडेशनचं काम करत होतो. त्या आता आम्ही नवीन फाउंडेशन हनुमान चालीसा प्रतिष्ठान आम्ही स्थापन केले. त्या संदर्भात आम्ही याच्या रक्तदानाचं स्थिती जी आहे ते आम्ही लोकांना ब्लड डोनेटचा प्रॉब्लेम येतो. आम्ही ते ठरवलं का बाबा आम्ही पण एक काम घेऊन लोकांना प्रोत्साहन देण्याचं काम आम्ही करतो.
शहरामध्ये ब्लडचा खूपच तुटवडा जाणवतो, ते नेमकं उद्देश त्या उद्देशाने का आणखी काही उद्देश आहे याच्या पाठीमागे?
तुटवडा आहे. नाही, तो पण उद्देश आहे. आता संभाजीनगरमध्ये एका छोट्या मुलाला एक ब्लड बी पॉझिटिव्ह कमी पडलं होतं. मग आमच्या टीमने विचार केला का आपण एक ब्लड डोनेटचं एक कॅम्प घेऊया आणि त्यासाठी समाजासाठी त्याचा उपयोग होईल, त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करतो.
रक्तदान शिबिर हे पहिल्यांदाच घेता का याच्यापूर्वी झाले?
याच्या अगोदर मी एका कंपनीमध्ये होतो, तिथं आम्ही ब्लड डोनेटचं काम ऑर्गनाईज करत होतो. मग ते हां.
आज काय टार्गेट ठरवलं?
हो, आम्ही 50 बॅगचं टार्गेट ठरवलेले आहे. बघूया आता किती होते.
आणि या निमित्ताने काय आवाहन करणार तुम्ही वाळूजवासियांना?
वाळूजवासियांना असं हे आवाहन करणार की आमच्या हनुमान प्रतिष्ठानच्या वतीने का आम्ही ते ब्लड डोनेटचा कॅम्प करतोय, त्याच्यासाठी सगळ्यांनी सहभाग घ्यावा. त्याच्यानंतर ब्लड डोनेटची कमतरता येऊ नये याच्यासाठी सगळ्यांनी सपोर्ट करावा, हीच विनंती करेन.
चालेल, आपलं नाव सर?
माझं नाव सुरेश पवार.
चालेल, धन्यवाद.